राम राम मंडळी, कलम तीनशे दोन आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजची जी घटना आहे साधी सरळ सुटसुटीत आणि तुम्हाला समजेल अशी आहे, पण ह्या घटनेतून फक्त एवढंच घ्या की एखादी बाई तिने जर तिची डोक्यावरचा पदर खांद्यावर आला, खांद्यावरचा पदर खांद्यावर मरून द्या, खांद्यावर आले एक वेळ बरं, पण पदर सोडून टाकला आणि साडी सोडून टाकली तर काय होतं, याचं उत्कृष्ट उदाहरण तुम्हाला सांगतो. सत्य घटना अहमदनगर जिल्ह्यातली, आता अहिल्यानगर नाव झालं आहे आणि त्यातला श्रीरामपूर तालुका आहे आणि एकलहरे नावाचं गाव आहे. एकलहरे गावामध्ये नदीम पठाण सरळ सरळ मार्गे चालणारा पोरगा, एकदम काय त्याला प्रॉब्लेमच नाही, कुठलं व्यसन नाही, काय नाही काय नाही. बॅटरी ज्या ट्रकच्या ट्रॅक्टरच्या बॅटऱ्या बॅटऱ्या रिपेरिंग करायचा, नव्या बॅटऱ्या विकायचा, असं त्याचं एक दुकान होतं. दीड दोन हजाराला तर त्याला मरण नव्हतं. पन्नास साठ हजार रुपये महिना कमावणारा पोरगा, चांगली कला होती अंगात. त्याचं लग्न जमलं. बुशरा प बुशरा शेख पोरगी आहे, तिथून तीन किलोमीटर एकलहरे गावातलीच, अनवर शेख यांची लग्न जमलं. आता ही पोरगी त्या अनवर शेखनी काय केलं तर लग्नाच्या आधी थोडी बहिणीकडं नगरला शिकायला टाकली होती. तिथून ते फेल झाल्यानंतर मोठा पुरस्कार दिला पाहिजे त्यांना. ते फेल झाल्यानंतर त्यांना म्हणलं, त्या पोरीला म्हणले आता तुम्ही तारारेरी करून टाकू. आणि बापाचं, प्रत्येक बापाचं हे कर्तव्य असतं की बाबा आता पोरी शिकत नाही पुढं काय नाही, आपल्या दोनाच्या चार हात करून द्यायचं, जाऊन द्या गाडी, संपला विषय, लय डोक्याला ताण करून घ्यायचा नाही. मग ह्या पोरीचं लग्न केलं, हिचं नाव आहे बुशरा. आता बुशरा शेख होती, ती झाली बुशरा पठाण. आता त्या नईमची बायको. एक मुलगा झाला, काय प्रॉब्लेम नाही, सगळं व्यवस्थित चालू. पण कुचमल्या कुचमल्यागतच राहायची जरा. हा, ती लय मोकळी. एक दोन जणी संग बोलून बी दाखवलं होतं तिने की हा नवरा मला पटत नाही, हा नवरा पटत नाही. आणि तुम्हाला सांगतो हा नईम पठाण खरंच छान दिसायला होता, पण हिला पटत नव्हता, त्याला तर इलाज नाही. मग त्या उगा वडिलांच्या प्रेशरमुळे त्यांनी लग्न केलेलं असावं अशी एक शक्यता आहे. दुसरं मूल झालं, ही दोन मुलं झाल्यावर पण ती थोडं बिचकून बिचकून लय त्यांची मन नवरा बायकोची काय जुळली नव्हती. प्रपंच ओढून ताणून बळत चालल्यासारखा चालला होता. त्यांची भांडणं बिंडणं होत नव्हती, काय नाही, पण ही गपगप राहायची, नाराज नाराज राहायची. तो जो नईम आहे तो नईम इतका सुंदर मुलगा होता आणि इतका कर्तव्यदक्ष होता की आपल्या बायकोला आता बेगम आहे म्हणायचं आपली ही, ह्या बेगमला काय नको ते तिला. आणि त्यांच्यात कसं असतं, ती काय अशी बऱ्याच कुटुंबात तुम्हाला सांगतो पन्नास साठ हजार जर महिन्यात असेल तर काय अशी कामाला बाहेर बाहेर पडत नाही, घरातच बुवा मुलांचं व्यवस्थित कर. लहान मुलं असल्या बायांना तसं एक बाई गुंतून पडते त्या मुलांच्यातच, स्वयंपाक आहे, धुणे भांडी आणि काय असतात घरातसुद्धा. घरचं बघ फक्त तिला पाहिजे काय नको ते सगळं बघत होता नईम, काही अडचण नव्हतं, सगळं प्रपंच व्यवस्थित चाललेला होता.
ती जी बुशरा आहे तिची सासरवाडी अगदी एक दोन किलोमीटर गावात असल्यामुळं हे थोडे राहायला रानात होती, स्वतःच्या रानात वस्तीवर एक दोन किलोमीटरवर. ती आई वडिलाच्याकडे जाणे असतं, त्या आईला थोडासा दम्याचा त्रास होता आणि नगरमध्ये एक डॉक्टर होता, त्या डॉक्टरकडे ती तिला घेऊन जावं लागायचं. बऱ्याच वेळा ती त्या बुशराला फोन करायची पोरीला किंवा मला आपल्या नगरला दवाखान्याला जायचे, आणि ते सकाळच्या फार लवकर जायचे आणि संध्याकाळी माघारी यायचे. अशा पद्धतीने दिवस मोडायचा तिचा. आणि मग शी सासूबाई त्या नईमची सारखी आजारी पडत असल्यामुळे त्या दम्याचं औषध घ्यायला ते बुशराबरोबर जायची. कधी कधी दोन दोन तीन तीन दिवस त्या हॉस्पिटलमध्ये दवाखान्यामध्ये मुक्कामाला बी राहायची, दोन दिवसांनी माघारी यायची. हा विषय चालला होता. हा हे सगळं व्यवस्थित चाललेलं असताना काय कुठं तुम्हाला तुम्हाला वाटतं आता कुठं काय झालं नाही, आता काय विषय बा, विषय हिथंच खरा सुरू होतो. भानगड अशी आहे, ही बुशरा ज्यावेळेस शिकायला नगरमध्ये होती, नगरमध्ये शिकायला, त्यावेळेस तिचा एक वर्गमित्र होता. त्यांचं कुठलंही फिजिकल रिलेशन नव्हतं किंवा तसलं लफडं बिपडं काय नव्हतं, पण ही नुसती एकतर्फी त्याच्यावर मारायची आणि तो ते तो बी तिकडून मारायचा, ह्याच्या पलीकडं काय नाही. ही जुनं प्रेम म्हणते त्याला. ही म्हणजे असलं ही कंडोम प्रेम वेगळं, हे प्रेम जरा चांगलं प्रेम म्हणाय हरकत नाही. दोघं भाऊ आपापल्या आईबापाला घाबरून पण एकमेकावर ते त्यांना ते आवडायचे. आता योगायोगाने हा गरीब होता, शनी डॉक्टरकीचं थोडंसं शिक्षणासाठी गेला आणि हिचं लग्न झालं इकडं, ही नापास झाली, त्यांचा विषय तुटला. पण जे काय एकमेकाच्या कॉन्टॅक्टमध्ये अजिबात नव्हते. आता दैवगती अशी म्हणा किंवा योगायोग म्हणा, ज्या आईला घेऊन जे दवाखान्यात जायची तिथंच हा कामाला. आणि ह्याचं जे नाव आहे हे तुम्हाला सांगतो दिलावर शेख. आता तो दिलावर तिथं कामाला होता. दिलावर ते वर्गमित्र म्हणल्यावर तिथंच लग्न झालेलं, तिला हा मनात आतमध्ये कप्प्यात कुठेतरी त्यांनी जागा केलीच होती. मग ह्या दोघांचं तिथं थांबणं, भेटणं, बोलणं वाढू लागलं. मग नवीन फ्रेश घेतलेले नंबर एकमेकाला दिले, चॅटिंग चालू झालं. आता ह्या सगळ्याची कल्पना नईमला अजिबात नव्हती, अजिबातच नईमला कल्पना नव्हती. तरी त्याच्या त्याला कसं त्या बायकोवर त्याचा पूर्ण विश्वास होता आणि बऱ्याच पुरुषांचा असतो, त्यात काय बात नाही बाबा आपली बायको तशी नाही. पण ही इतकी पाताळ यंत्री बाई निघाली की हिने त्या जो दिलावर आहे तो म्हणला आता भेटणं बोलणं लय झालं, हे जिंदगी काय परत नाही, मी आयुष्यभरासाठी तुझी जी मला काय नवरा आवडत नाही. हिने तर टाकला बा फासा त्याला आणि ती दिलावर अडकलं बा त्याच्यात. ती तो म्हणला मला पण तुझ्यासारखीच अवस्था आहे, आता आपल्याला दोघाला आयुष्यभर एकत्र राहायचे, त्यासाठी काय करता येईल तेवढं सगळं करायचे. ते काय करायचे ते जरा पुढं बघू, पण आधी कॉपच्या होऊन जाऊ दे, नाही का. म्हणजे कसं असतं हे मला एक कळत नाही, एखादी स्त्री पुरुषाचं प्रेम आकर्षण ही ह्याची शेवटची स्टेप ही शारीरिक संबंधच असते बरं का, ते दुसरं काय नसतं. हे लय विशेष आहे कलियुगात तुम्हाला सांगतो. मग त्या दवाखान्यात त्या आईच्या आजारपणाचा आसरा घेऊन त्या एका रूममध्ये दोघंजण सेक्स त्यांचा चालू झाला किंवा त्यांचा संबंध चालू झाले म्हणा, हा त्याला काही विषय नाही तिथं. यांचा कार्यक्रम जसा चालू झाला तसा ती बाई अजून कुंतली गेली. तिला म्हणजे त्या प्रियकराशिवाय काय कळानाच. एवढा नवरा आहे, दोन सोन्यासारखे पोरं आहेत. बघा ही मेंटल कंडिशन ध्यानात ठेवा स्त्रीची कशी बदलत जाते की ह्या पोराचा लेकरांचा आता काही काय ना, ती बाळ पाचतानी म्हणा, त्याला हे करताना आई आई करतच असेल ना, एक मोठं होतं एक बारीक होतं, ते ते मुलांच्यात ती ममता कशी गुंतली नाही, इतकं याचा हत्यार तिला चांगलं वाटलं का? बघा ना काय जे दुनिया निघाली ह्या मुलांच्यापेक्षा त्या नवऱ्यापेक्षा, नवऱ्याचा एक वेळ जा दहा डबं राखेल, काय काय बायाने नवऱ्याचं जीवन जिणं मुश्किल करून टाकले अक्षरशः. आणि काय दाखा बायांच्या बाजूने, त्याचा विषय नाही काय. हां, तर ती म्हणले आता हे नकोच, हे मला कसा दिलावर पाहिजे. ह्यांचे शारीरिक संबंध चालू झाले इकडं, त्याची तर काय विषयच नाही, चांदीच झाली. आणि ही कसं आहे आता तुम्ही थंबनेल बघताय, दिसाय बिसाय पीस खटका होता, एकदम हायटेड होता, गोरापान होता, जिथल्या तिथं सगळं होतं, त्याच्यामुळे ह्याला ती आवडते. आणि ही मैत्री कावाची कॉलेजच्या जीवनापासूनची. ह्यांचं संबंध चालू झाले असताना ही बाई इतकी ती बुशरा इतकी गुंतली गेली त्या ह्याच्यामध्ये दिलावरमध्ये. पण आता इथे एक परिस्थिती तयार झाली, इथं अनैतिक संबंध परफेक्ट स्थापन झाले. तुम्हाला सांगतो आता अनैतिक संबंध झाले, नवरा असताना, पोरं असताना, सगळे व्यवस्थित असताना, खायला लिहायला असताना, दागिना असताना, खायला पन्नास साठ हजार मानणार, नवरा बी चांगला, तो आवडत नाही, दिलावर आवडतोय, शाळेतला प्रियकर आवडतोय, म्हणजे अनैतिक संबंध स्थापन झाले. आणि अनैतिक संबंध परफेक्ट जर स्थापन झाला की लगेच वरून आदेश येतो. हे समजा मुसलमान आहेत, अल्लाचा धरून चला आदेश येतो, काही का ना, पण हे चलत नाही दिवस, नियतीचा धरून चला, कशाचा धरून चला, पण हे काहीतरी होणारच असतं. ह्यांचं बी झालं. कसं झालं बघा आता, ह्यांचा विषय असा झाला की हे सगळं चालू असताना तो दिलावर म्हणला जास्त वेळ इथं काय राहण्यात मजा नाही, आपण पळून जाऊ. ते म्हणले थांबाला वरती पर्सन ताण लेकरू, त्याच्यापेक्षा एक मोठा मुलगा, नवरा, प्रपंच सगळं सोडून द्यायला ती बाय तयार झाली. म्हणले इथून आपण जाण्याऐवजी याचाच मी काटा काढते. काटा कोणाचा काढते? नवऱ्याचा. मग ह्या सगळ्या प्रॉपर्टीची मालकीन मी, आणि आपण दोघं लग्न करू भविष्यात मग. आणि माझं बाप, माझं भाऊ, माझं चुलतं, त्यांचाच मोठा जथा होता, दहा पंधरा वीस जणाची त्यांचं कुटुंब होते, ते शेख कुटुंब तिथं. हे काय योग्य आहे म्हणजे काय पळून जायची गरज नाही, आपल्याला कोण देत नाही असतंच नाही. पण नवऱ्याचा काटा काढते हा अत्यंत चुकीचा निर्णय त्यांनी घेतला. तारीख उजाडली वीस सप्टेंबर दोन हजार तेवीस. ह्या दिवशी जो प्रियकर आहे दिलावर, त्यांनी तिला आठ नऊ झोपेच्या गोळ्या दिल्या. म्हणलं ह्या झोपेच्या गोळ्या तू नवऱ्याच्या दुधामध्ये टाक किंवा काय कसं टाकायचं ते शरीरात गेल्या पाहिजेत, त्याच्यानंतर तुझा मार्ग मोकळा होईल.
ही इतकी दाडशी बाई होती का म्हणला मी येऊ, म्हणली तू नको, हम काफी है. ही गेली बा, ही गेली. त्या नवऱ्याला तिने त्या गोळ्या चारल्या. गोळ्या चारल्यानंतर त्याच्याशी तिने शारीरिक संबंध स्वतःहून केला. ध्यानात ठेवा, हे लय महत्त्वाचं आहे, कारण त्याला तिने स्वतः ते कबूल केलेलं आहे की की काय तिला वाटलं असेल बाबा हे आता मारणारच आहे, याला आपण शेवटचं शरीर सुख द्यावा. आणि तसंही ती त्याला ह्याच्या पाठीमागच्या ह्याच्यात दोन दोन एक एक दीड दीड महिना ती जवळ येऊन देत नव्हती किंवा शारीरिक सुख देत नव्हती बायको असून एका नवऱ्याला. हा ही महत्त्वाचं का तर तुम्हाला आवडत नाही मनातून, आम्हाला आवडतो कोण, ह्यो प्रियकर दिलावर, असा विषय. आता ह्यानी ते शारीरिक सुख त्याला दिलं, ते नवरा खुश झाला, म्हणला आता बायको आपली चांगली, तिथे समाधानी बिचारा झोपी गेला. त्या दुधाच्या ह्याच्यातमध्ये सात का आठ गोळ्या एकदम टाकल्या गेल्या. लय डोस बेकार असतो तो, इतका बेकार डोस आहे की त्यो असा माणूस गाता गाता हलावला तरी माणूस उठत नाही, तुम्हाला सांगतो. त्या तंद्रीत एकदा गेल्या तेवढ्या. हा मग ही चांगलं साडे अकरा बारा वाजून गेल्या. तारीख चालू झाली एकवीस सप्टेंबर दोन हजार तेवीस. त्या दिवशी पोरांना बांधलेली जुळी असते व जुळी म्हणजे असा पा प्रकार आहे की जुनी जी साडी असते ना बायांची, ती साडी दुहेरी करायची, नाही तर मधोमध कापायची आणि ते साडी तिकडे एका खुटीला बांधायची, इकडे एका पोलला बांधायची, मध्ये जी जुळी तयार होती त्याच्यात पोरगं टाकायचं आणि आपलं जोखा बिका द्यायला ती जु जुनी पद्धतीने ग्रामीण पद्धतीने पोरगं खाली पडत नाही, काय नाही काय नाही, चांगली पद्धत आहे. त्या जुळीमध्ये ती जुळीचे जे कापड आहे ते सोडलं आणि त्या नवऱ्याला जुळीच्या कापडाने फासाला ऐकून जोरात पाय दाबून इतका ओढून धरलं हिनी, अशा पद्धतीने फाशी देऊन मारलं झोपीच्या तंद्रीत. आणि त्यांनी हातपाय वळले पण मेंदू जागा होत नव्हता, कारण ते झोपीच्या गोळ्यांचा डोस लय बेकार असतो. खलास झाला तो नईम. नईम पठाण हा व्यक्ती इतका चांगला माणूस आणि आज खऱ्याची दुनिया नाही राहिली. एकदम तो खऱ्याने होता ना, त्याचाच काटा ह्या बाईनी काढला बावळाट. आणि मग ह्या बाईनी प्लॅनिंग पुढचं असं होतं, काटा काढल्यानंतर परत जुळी बांधून टाकली. बॅटरी होती, बॅटरी एक तिथं, ती बॅटरी तिने जोरात स्वतःच्या डोक्यात हाणून घेतली पुढच्या साईडने. तर थंबनेलमध्ये बघता ती बॅटरी लागून ते काळा वन दिसतो त्याचाच येतो. ती बॅटरी फार काळ नसतं, एक दोनदा बॅटरी हाणली आणि तिथं टाकली, बॅटरी ठेवून दिली. आणि तिथून फोन केला साडेचार वाजता तिचे तिथं वडील काय एक दोन किलोमीटरवर वडिलांना फोन केला, म्हणले आम्ही शेतातल्या का रानात आहे आणि अचानक आमच्या दरोडा पडला, तीन पुरुष होते, एक स्त्री होती, अशा चौघांना दरोडा टाकला. आणि तिच्या वडिलांचं नाव होतं अनवर शेख. अनवर शेखला वर तुम्ही म्हणजे पोलीस स्टेशनला बोलवा आणि त्यांना लय मारले बघा, ते काय हालचाल करत नाहीत, माझ्या बी डोक्याला लागले आणि तुम्ही पोलिसांना फोन करा. अनवर शेखला पोरीसाठी आता बाप काय काय बी करू, त्यांनी पाटकुनी वर्दी दिली कुठं पोलीस स्टेशनला. आता श्रीरामपूर पोलीस स्टेशनकडून त्या तिथले पोलीस त्या ठिकाणी दाखल झाले वर्दी दिल्यावर. आता ते दाखल त्यांनी परिस्थिती काय पाहिली बघा, दरोड्याचा हा फक्त बनाव केला होता.
अं, त्या ठिकाणी कुत्र्याचं कुत्री पण आणली, कुत्री आणली त्यांनी सगळीकडे पाहिलं तर ते तिथंच गुठमाळे, ते काय दुसरीकडे गेले नाहीत. तो एक पॉईंट आला की आ- आरोपी जवळपास कोणतरी आहे आणि जास्त शक्यता ही ह्या बायकोची होतीच. कारण त्याचं कारण म्हणजे ती म्हणते तू पैसे नेले, अमकं नेलं, तमकं नेलं. त्या मृत जी व्यक्ती आहे नईम पठाण, त्याच्या खिशामध्ये आठ हजार रुपये पाठीमागे, त्यांनी त्याला तपासलाच नाही, त्याला मारला त्या खिशातले पैसे कुठून नेले. जर आ, कोण आला असेल झाला असेल तर सगळ्या लांबवरचे सी सी टी व्ही तपासले, दुकानं बिकानाला प- बाहेर होते लांब, तिथं बी काही सापडलं नाही. म्हणले शंभर टक्के ही बाई लबाड बोलते. हा मग हे आता हे करायचं कसं? पण आता कसं आहे, ही जी आरोपी आहे बुशरा पठाण, हिच्या राऊंडमध्ये मरणाच्या बाया, त्यांचं मरणाचं गडी ही न ती. पोलीस म्हणले चौकशीसाठी आम्हाला ताब्यात घ्यायचं आहे. तर तिथं ते दहा पंधरा जणांचा जमा झाला, ही आमची बहीण आहे, ही असं आहे, आमची इज्जत आहे का नाही, तुम्ही अशी चौकशीसाठी काय ताब्यात नेऊ शकत नाही, ते जातीवाद होईन, दुनिया होईन. पोलिसांनी घटनेचं गांभीर्य ओळखलं की बाबा ह्यांना माहीत नाही की ही आरोपी असू शकते. ते म्हणले ठीक आहे. मग थोडे चार दोन प्रश्न विचारतात. हा म्हणले काय अडचण नाही, पण न्यायचं नाही, अटक करायचं नाही, आमची इज्जत जाईन, असं जाईन, ते काय ही का ती म्हणते ना, हा उस उसने बोल दिया ना, अं, दरोडा पडाय तो पडाय, असं नाही चलत काय दियात असंही. ह्यांचा कुठं पडे आहे गिरी आहे, ह्यांचं यांचं काय कळत नाही. ह्यांना म्हणले तुम्ही थांबा जरा, न्यार राहा तुम्ही, आम्ही आमच्या पद्धतीने प- पोलिसांनी असं बाहेर डोकं आलं, पोलीस परत आले. त्यांनी पहिल्यांदा ही जी बुशरा आहे हिचं सगळं कॉल डि डिटेल तपासलं आणि पोलिसांनी जेंट्स पोलीस नाही घेता जे महिला पोलीस आहेत त्यांची एक टीम बनवली. त्यात पी आय स्वाती भोर, त्यानंतर पी एस आय सुरेखा देवरे आणि कॉन्स्टेबल समीरा खान, एक मुस्लिम महिला, सगळे पोलीस ह्यांच्या टीमच्याकडे तपास दिला. तर ह्यांच्या टीमकडे देऊन त्यांनी कॉल डिटेल्समध्ये त्यांच्या पत्नीने तपास केला. तीन हजार चारशे सेकंद एवढं फुटेज सापडलं तिथं त्याचं बोलताना, कोणाचं दिलावरच एकच नंबर, नवऱ्याला सुद्धा फोन नाही एवढं, एवढं त्या प्रियकराला फोन तेवढं तीन हजार चारशे सेकंद. मग एक गोर कलयुग बघा, एवढं सापडलं. बरं सापडून द्या, तेवढं सापडलं तर तिथे ते आता म्हणले आता उचलायला आपल्याला हरकत नाही, आरोपी शंभर टक्के हीच आहे. मग ह्यांनी त्या म, बुशराला पोलीस त्या महिलांनी, महिला कॉन्स्टेबल आणि समीरा खान आणि यांनी सगळ्यांनी अटक केली, नेली. तिला चापाटली चांगली, चापाटल्यावर तिने कबुली दिली की बघा बाई किती नीच आहे ही, की ती म्हणली की मी त्याला मारलं, त्याचं कारण काय, तर तो माझ्या संग अनैसर्गिक संबंध ठेवायचा, तो काय घालायची त्यांना त्याला दुसऱ्या ठिकाणी घालायचा, मला लैंगिक लैंगिक छळ करायचा. म्हणजे इतकी नीच अवलाद आहे ह्या बुशराची की एक तर त्याचा ज्याचा जीव घेतलाय त्याची मृत्यूनंतर सुद्धा बदनामी ही करते. आणि कोणासाठी? प्रियकराला वाचवण्यासाठी. याला म्हणतात गोर कलियुग. तुम्हाला सांगतो, सावध राहा तुम्ही सुद्धा. हे अशा प्रकारचं कळलं पोलीस म्हणले काय बाई बा. मग ह्यांनी ते कॉल रेकॉर्ड हे दाखवले, आम्हाला सगळं माहिती आहे. म्हणली तुला किती अक्कल हे आम्ही बघत होते. मग त्यांनी कबूल केलं.
शिव मग दिलावरचा दिल दिला सकट उचलला वर, हा दिला सकट वर उचलून आपटला खाली पोलिसांनी गाडीत आणला. ही दुसऱ्याच्या प्रपंचात काड्या वाढणारी अशी लोक आहेत ना, यांना खरं तुम्हाला म्हणतो चौकात फाशी दिली पण आपल्या देशात फाशी देत नाही, तुम्हाला माहिती आहे. आता विषय असा आहे, हे ह्यांनी यांचा गुन्हा कबूल केला. कबूल केल्यानंतर त्यांना काय शिक्षा होईल काय होईल हे आपण बघूच, पण चांगल्या प्रकारे त्यांना पॅक करण्याचं काम कायद्याने केलं. ते जातीवादन ते आमकन तमकन हे काय हिथं चालत नाही. इंडियन पिनल कोड ह्याच्या पुढं काय कुठला जाती नसतो, धर्म नसतो, काय नसतो, सगळे भारतीय असतात, नागरिकत्व असतं, त्याचा काही विषय नसतो. आणि ह्यांनी तो गुन्हा कबूल केला. फक्त वाईट याचा ते दोन लहान मुलांना आई नाही राहिली तुम्हाला सांगतो, आणि एक चांगला नवरा, एक चांगला मुलगा, एक कर्तबगार मुस्लिम तरुण हा आपल्या प्राणाला मुकला या नालायकमुळं. ही फार भयंकर गोष्ट घडली. नईम पठाण छान मुलगा होता एकदम, पण पन्नास हजार रुपये आजच्या काळात का म्हणून मग एवढं ती कला होती त्याच्याकडे, ती बॅटरी बॅटरीची बनवायचा बी विकायचा बी, ही दुःखाची गोष्ट घडली. ह्यातून आपण एक धडा घेतला पाहिजे. लय डोक्यावर बायकांना काय बसू नका भाऊ तुम्ही, सा तुम्हाला खरं सांगतो. लय अशा घटना आता तर अशाच व्हायला लागल्या की पुरुषाची दया आली. पूर्वीच्या काळात स्त्रीचा श- छळ व्हायचा, आता पुरुषाचा छळ होतो, अशी परिस्थिती व्हायला लागली. ह्याच्या कुठतरी ह्या गोष्टी थांबल्या पाहिजेत. कायदा सरकार अख्खं त्या महिलांच्या बाजूने, महिला सबलीकरण होता होता त्या पुरुषाचं निबलीकरण झाले, अशी असा प्रकार झाला आहे सध्या. आता ह्याच्या विरुद्ध म, थोडासा आहे कायदेशीर रूप आहे त्याच्यात बी, ती माझ्या डोक्यात आहे, पण भविष्यात आपण करणार ते. भारतामध्ये आठ पुरुष दर दिवशी आत्महत्या करतात, कशामुळं? बायकोच्या त्रासाला कंटाळून. ही वस्तुस्थिती आहे आताची. क्राईम ब्युरोचा रिपोर्ट आहे हा हा विषय. भाग जर आठ आवडला तुम्हाला तर लाईक करायला विसरू नका. जय महाराष्ट्र.